हेच ते पाच हजार वर्षापूर्वीचं वटवृक्ष. या वटवृक्षाच्या छायेमध्ये व्यास बसून व्यासजींनी अनेक ग्रंथ लिहिल्याचं वर्णन इथे आजही सांगितलं जातं. अगदी व्यासांची मूर्ती सुद्धा या झाडाखाली स्थापित केलेली आहे. या वटवृक्षाचं मूळ अगदी मोठं आहे. हे व्यासांची सुंदर मूर्ती. आजही अनेक भाविक भक्त या ठिकाणी येतात, वटवृक्षाचं दर्शनही घेतात आणि व्यासांचं देखील दर्शन घेतात. इथे एक पुरातन सत्यनारायणाचं मंदिर सुद्धा पाहायला मिळतं. हे ठिकाण नैमिष अरण्यामध्ये व्यास गद्दी या नावाने प्रख्यात आहे. या ठिकाणी अनेक भाविक भक्त येऊन व्यासांचं आणि सत्यनारायणाचं दर्शन घेतात. सत्यनारायण भगवंताची मूर्ती सुद्धा सुंदर आहे आणि व्यासांची सुद्धा मूर्ती छान आहे. अतिशय सुंदर हा परिसर स्वच्छ आणि निर्मळ आहे. एकदा तरी नैमिष अरण्यातील व्यास गद्दी या ठिकाणी येऊन जरूर दर्शन व्यासांचं घ्यावं आणि सत्यनारायण भगवंताचं सुद्धा घ्यावं. अनेक माहिती सुद्धा इथे बोर्डावरती लिहिलेली आहे.